नमस्कार. प्रहार डिजिटलच्या नारायणी नमोस्तुते या कार्यक्रमात आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आयुर्वेद ही भारताची परंपरा आहे, पण मधल्या काळामध्ये ही आपली परंपरा विसरली गेली होती की काय असं चित्र निर्माण झालं होतं. गेल्या 10 वर्षामध्ये पुन्हा एकदा आयुर्वेदाने खूप मोठं, मला वाटतं फक्त भारतातच नाही तर जगामध्ये त्याला वेगळी ओळख मिळाली. पण रत्नागिरीसारख्या भागामध्ये गेली 34 वर्ष आयुर्वेदाची सेवा करणाऱ्या आणि आयुर्वेदाला सोबत घेऊन स्त्री आरोग्यावरती काम करणाऱ्या, रत्नागिरीच्या ग्रामीण भागामधील महिलांसाठी काम करणाऱ्या रत्नागिरीतल्या पहिल्या वैद्या डॉक्टर मंजिरी जोग, आजच्या या कार्यक्रमात आपण त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत. त्यांचा हा 34 वर्षाचा प्रवास कसा झाला आणि स्त्री आरोग्यापासून गर्भसंस्कारापर्यंतचा हे जे त्यांनी पाऊल टाकलं आहे ते कसं काय त्यांनी हे धाडस केलं याविषयी आज आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत. मॅडम, आपलं कार्यक्रमात मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार. सर्वप्रथम प्रहार डिजिटलचं मनापासून स्वागत करते की माझा हा प्रवास जाणून घेण्याची उत्सुकता दाखवली, त्यासाठी आपलं आणि आपल्या सर्व टीमचं मनापासून स्वागत.
मॅडम, मी जसं म्हटलं की 34 वर्ष आणि 34 वर्षापूर्वीची रत्नागिरी जर म्हटली तर माझ्या डोळ्यासमोर येतं की खूप छोटंसं शहर आणि शहर रत्नागिरी शहर होतं, त्याहीपेक्षा ग्रामीण भाग याहीपेक्षा अधिक वेगळी चित्र होतं.
अगदी बरोबर, खरंय,
जनजागृती फारशी आरोग्याबद्दलच झालेली नव्हती आणि मला वाटतं 90-91चा काळ हा जागतिकरणाचा होता, त्यामुळे जगाला भारताची दारं सताड उघडी झाली होती, त्यामुळे पाश्चिमात्य गोष्टी भारतात येत होत्या. अशा वेळेला आयुर्वेदाला आपल्या सोबत घ्यायचं आणि त्याच्यासाठी काम करायचं हे कसं काय आपण केलं, हा प्रवास जाणून घ्यायला आवडेल.
नक्कीच. मी 1991ला पहिली 2 वर्ष डोंबिवलीला प्रॅक्टिस केली आणि लग्नानंतर 1993ला मी रत्नागिरीमध्ये आले.
हा हा
तर माझं सुरुवातीचं शिक्षण रत्नागिरीमध्येच झालं, फाटक हायस्कूलला. त्याच्यानंतर ज्युनियर कॉलेज गोगटे जोगळेकर आणि मग मुंबईला <clears throat> Mittal पुनर्वसूमध्ये आयुर्वेदाचं शिक्षण घेतलं. त्याच्यानंतर जेव्हा रत्नागिरीला यायची वेळ आली तेव्हा सुरुवातीला थोडंसं मलाही भीती वाटत होती, पण माझे जे गुरु आहेत वैद्य अशोक परांजपे, वैद्य विनय वेलणकर, वैद्य वरसईकर भावे, आता <clears throat> दोघे जण नाही आहेत ते, पण वैद्य विनय वेलणकर सरांचा सतत पाठिंबा होता.
हा
आणि रत्नागिरीमध्ये आल्यानंतर कैलासवासी रघुवीर भिडे सर यांना मी जेव्हा म्हटलं की मला आयुर्वेद प्रॅक्टिस करायची, तेव्हा त्यांनी एवढं प्रोत्साहन दिलं, त्याच्यामुळे माझा कॉन्फिडन्स वाढला.
हा
म्हणजे माझा स्वतःचा होताच, पण या सगळ्या गुरूंमुळे खरं तर मी शुद्ध आयुर्वेद प्रॅक्टिस करायला लागले. आणि रत्नागिरीमध्ये करण्यासाठी मला रघुवीर भिडे सरांनी अगदी मोलाची साथ दिली. म्हणजे सुरुवातीला औषधं देणं, दवाखान्याची जागा शोधणं, कुठच्या एरियात चालू शकेल यासाठी मी सरांबरोबर जाऊन आले, जात होते, व्हिजिटला मला नेणं की जेणेकरून माझा कॉन्फिडन्स अजून वाढेल. तर त्यामुळे मी आयुर्वेदाकडे वळले. आणि माझं स्वतःचं प्रिन्सिपल असं होतं की आपण ज्या शास्त्राचा अभ्यास केलेला आहे त्या शास्त्राचीच प्रॅक्टिस करायची.
हां, हां,
त्यामुळे ठाम होतं की आयुर्वेद प्रॅक्टिस करायची.
हां,
आणि मी मगाशी म्हटलं तसं की मी ज्या कॉलेजला असताना ज्या सरांकडे किंवा ज्या गुरूंकडे जात होते तेव्हा त्यांचा रुग्णाच्या केसेस सक्सेस रेट बघून असा आत्मविश्वास वाटायला लागला की ठीक आहे, आपणही करू शकतो.
हां.
खूप पेशंट्स आम्हाला कॉलेजमध्ये असतानाच चांगले बरे झालेले बघायला मिळाले. आणि जेव्हा बरे झालेल्या पेशंटचा कॉन्फिडन्स त्यांच्यामुळे आम्हाला मिळाला आणि दुसरं म्हणजे तो जे आनंद होतो, समाधान होतं पेशंट बरं झाल्यानंतर किंवा संपूर्ण कुटुंबाला मिळालेला आनंद तो आपल्या शास्त्राने देतो म्हटल्यानंतर माझा पक्कं ठरलं की नाही, आपण आयुर्वेद प्रॅक्टिस करायची.
म्हणजे रत्नागिरीतल्या पहिल्या महिला आयुर्वेदिक डॉक्टर, वैद्या पहिल्या डॉक्टर जोग मॅडम. मॅडम, स्त्री आरोग्याकडे आपण कसं वळलात? कारण ह्याच्यासाठी तुम्ही गेली अनेक वर्ष खूप काम केलेलं आहे.
हो, त्याचं असं झालं की मी जेव्हा सुरुवातीला असं काही नव्हतं की स्त्री आरोग्य आणि असंच काम करायचं, पण मी जेव्हा एक 3 ते 4 वर्षांनी आपण बघतो तेव्हा माझं मलाच लक्षात आलं की अरे आपल्याकडे जास्त संख्या स्त्री रुग्णांची आहे.
हां, हां,
<clears throat> तर मग मी अभ्यास वाढवला, अवेअरनेस साठी शाळा शाळांमध्ये, गावागावांमध्ये थोडी व्याख्यानं द्यायला सुरुवात केली.
हां.
तर त्याचा परिणाम अजून स्त्री रुग्णसंख्या वाढायला लागली.
अच्छा.
मग एखाद्या कुटुंबातली आजी, आई, सगळी नाती म्हणजे ज्या स्त्री सगळ्या माझ्याकडे यायला लागल्या.
हां. अच्छा.
असं करून स्त्री रुग्णांची संख्या वाढायला लागल्यानंतर मग त्याच्यामध्ये अभ्यास वाढवला आणि मग अशी ही स्त्रीरोग प्रॅक्टिस करायला जास्त करून सुरुवात झाली.
पण तो जो काळ होता 92-93चा, त्यावेळेला स्त्रिया आपल्या आरोग्याविषयी आत्तासारख्या जागरूक नव्हत्या.
अजिबात नव्हत्या.
मग कसं काय तुम्ही त्यांना ही जनजागृती किंवा तुम्ही त्यांच्यासाठी कोणत्या प्रकारचं काम तेव्हा केलं?
हो, म्हणजे खरं तर ना मी पेशंटला म्हणजे आल्यानंतर निवांत तिच्या मनात काय आहे हे पूर्ण ऐकून घेते.
खरं.
हा माझा अगदी पहिल्यापासूनचाच फंडा म्हणू शकतो आपण की तेवढा मी तिला वेळ देते.
हां, हां,
मला असं वाटतं की कोणत्याही स्त्रीचं ऐकून घेतल्यानंतर तिला अर्ध बरं वाटतं की ती जर काय म्हणतीये त्या समस्या आहेत, आपण तिला असं पूर्णपणे निग्लेक्ट केलं किंवा ऐकून घेतलं नाही तर ती अजून दुखावली जाते आणि मोकळेपणाने संवाद होत नाही.
हां. खरं. हो. <chuckles> हो. बरोबर.
तर मी ते सुरुवातीपासून प्रिन्सिपल पाळलं होतं की आल्यानंतर पूर्ण त्यांचं ऐकून घ्यायचं आणि मग तिला ज्या काही समस्या आहेत त्याच्याविषयी तिला शुद्ध मराठी भाषेमध्ये कोणताही इंग्लिश शब्द न वापरता त्यांना मी सांगायची की बाबा बाई तुला असं असं आहे, तुला हे करावं लागेल, तुला अशी पथ्य पाळावी लागतील आणि मी पूर्णपणे आयुर्वेद प्रॅक्टिस करते, तुला चालणार आहे का, असं करूनच ती सुरुवात झाली.
हां. हां. हं. हं.
पण मग त्याचं असं झालं की जोग मॅडम आणि आयुर्वेद असं हळूहळू समीकरण ते जुळून यायला लागलं.
खरंय. हो हो हो.
मग मलाही आनंद मिळाला, समाधान मिळालं आणि मग अशी माझी रत्नागिरीमध्ये सुरुवात झाली.
जोग मॅडम आणि आयुर्वेद हे खरंच आहे. आज रत्नागिरीतल्या प्रत्येकाला हे माहिती आहे की आयुर्वेदाविषयी जर उपचार घ्यायचे असतील तर जोग मॅडमकडेच गेलं पाहिजे. पण मॅडम, हे झालं आपण शहरातील स्त्रियांविषयी बोलतोय, तेव्हाचा ग्रामीण भाग आजच्यापेक्षा सुद्धा खूप वेगळा होता आणि तुम्ही ग्रामीण भागामध्ये सुद्धा खूप छान काम केलंय, तर त्याविषयी जाणून घ्यायला आवडेल.
हो. आपल्या आजूबाजूच्या 10-12 किलोमीटरचा जो परिसर आहे ना, तर तिथून कुणी ना कुणीतरी पेशंट यायचे माझ्याकडे आणि मग औषधं घेतल्यानंतर ओळख चांगली व्हायची.
हां. हां.
मग ते म्हणायचे, मॅडम तुम्ही आमच्या गावात याल का हो?
हां.
तर काही आपले कार्यक्रम असतात त्या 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 गावांमधले काही कार्यक्रम असतात, तर मी अगदी गेलेली आहे खूप, म्हणजे काही वेळेला अगदी बसने सुद्धा प्रवास किंवा कधी ते वाहन पाठवायचे किंवा नाही.
हां. अच्छा.
आणि आत्तासारखं तर तेव्हा नव्हतंच तसं, म्हणजे एवढ्या बस पण नव्हत्या काही काही गावांमध्ये.
हां. खरंय, खरंय. हो, अगदी अगदी.
पण मी ते केलं कारण का त्याच्यात मला आवड वाटायची आणि त्या मॉबमध्ये त्या बायकांशी बोलताना अगदी समाधान मिळायचं. तो माझ्यासाठीचा आनंदाचा दिवस होता किंवा आनंदाचा दिवस असेल.
हं, हं. हां.
ते केलं, त्यांचे इतके छोटे छोटे प्रश्न असायचे, पण त्यांच्याशी बोललं ना कीच बरं वाटायचं. आणि गावातल्या खास करून छोट्या छोट्या बायका, मुली, बायका नाही, मुली आणि आजी अशा ज्या असायच्या ना, त्या त्या इतक्या तल्लीन होऊन ऐकायच्या, ते खूप समाधान देणार होतं.
हां. हां. हां.
आणि अशा तऱ्हेने मग गावामध्ये काम वाढलं, मग पेशंट्स पण यायला लागले आणि मग ते एका गावात आपण एकदा गेलो ना की ॲटोमॅटिक ते दुसरीकडचे लोक पण बोलवतात.
हं. सांग.
असं करून मी खास करून तेव्हा व्याख्यानं दिली.
हां.
<clears throat> सगळे मग स्त्रियांचे सगळे आजार घ्यायचे आणि मग शक्यतो एखाद्या शाळेमध्ये ते व्याख्यान असायचं, मग तिथे पुरुष संख्या नसायची, म्हणजे ते सांगायचे तिथले जे गावातले कोणी सरपंच असायचे किंवा गावकरी असायचे की नाही बाबा आज व्याख्यान आहे आणि हे बायकांसाठीच आहे.
हां. हं. हां. हां.
त्यामुळे असं झालं की लाज वाटणं की ते जरा थोडं कमी झालं आणि ना बायका मोकळेपणाने बोलायला लागल्या.
हां.
म्हणजे एखाद्या शाळेमध्ये, देवळामध्ये किंवा हॉल घेऊन प्रत्येक वेळेलाच काही हॉल घेणं शक्य नसायचं, पण शाळांमध्ये आणि देवळामध्ये अगदी पुरुष नसताना अशी ती व्याख्यानं दिली गेली आणि पेपर होता.
हं. हं.
<clears throat> तर तेही त्यावेळेचं माध्यम होतं, लोक पेपर वाचायचे, लोक रेडिओ ऐकत होते.
हां.
आकाशवाणीवर तर मी रेग्युलर टॉक होते माझे. तर त्या सगळ्याचा परिणाम मला गावापर्यंतच्या लोकांना झाला, लोकांपर्यंत, खास करून स्त्री रुग्णांपर्यंत पोचायला झाला.
हां.
आणि मलाही वाटलं नव्हतं की ह्या घेत, कारण का त्यांना इंजेक्शनची सवय असायची, गावात गेलं की इंजेक्शन घ्यायची अशी सवय असायची, तर ह्या माझ्याकडे कशा तयार होतील.
हो, खरं.
पण ते झालं, जुळून आलं, देवाची कृपा म्हणायची, पण ते जुळून आलं.
कोणीतरी बोलायला आपल्याशी आलंय, संवाद साधतंय, हेच आधी महिलांसाठी खूप मोठी गोष्ट असते.
खूप खूप महत्त्वाचं.
आणि आपल्या आरोग्याविषयी कोणीतरी इतकं आपुलकीने बोलतंय हे अजूनच वेगळं होतं असेल नक्कीच.
खरंच, अगदी नक्की,
त्या काळामध्ये मुली शिक्षणासाठी शाळेत जात होत्या, ते खूप प्रमाण वाढलं होतं मुलींमधलं. तर पौगंडावस्थेतील मुलींचे अजून वेगळे प्रश्न होते, तर त्याविषयी मॅडम आपण खूप काम केलंय.
अगदी. हो. तेव्हा तर आपल्या ग्रामीण भागामध्ये हे काम थोडं कमी झालं.
हां.
ग्रामीण भागामध्ये स्त्री आरोग्यावर व्याख्यानं दिली गेली, पण मुलींच्या पौगंडावस्थेतले कार्यक्रम मी आपल्या रत्नागिरीतल्या शाळांमध्ये भरपूर केले.
हां. हां.
आता आम्ही हे PPT प्रेझेंटेशननी करतो, पण पूर्वी अगदी 1-1.5 तास त्यांच्याशी बोलून असं सांगायचो.
हां. हां.
मुली खूप लाजायच्या, पण नंतर नंतर त्यांच्या ज्या बाई असायच्या त्या बाई सांगायच्या, ह्या मॅडम आल्या तर ह्यांच्याशी तुम्हाला जे जे काही वाटतंय ते मोकळेपणाने बोला.
हां. हां.
मग एकीने सुरुवात केली की मुली बोलायला सुरुवात करायच्या.
बरोबर.
आणि आत्ता जसा अवेअरनेस आहे, म्हणजे मासिक पाळी संदर्भात आपण मुलींना सांगतो किंवा आत्ताच्या आई सुद्धा खूप लवकर मुलींना सांगायला, तसं तेव्हा मुली आणि आई असा इतका संवाद नसायचा.
हां. हो. नसायचं. बरोबर.
मग शाळा ह्या माध्यमातूनच सांगितलं जायचं. त्यामुळे शाळांमध्ये सुद्धा हे कार्यक्रम आवश्यक होते मुलींसाठी.
हां.
आणि आम्ही 6वीपासून साधारण 9वीपर्यंत हे कार्यक्रम घेत होते. त्याच्यामुळे हे काम खूप चांगलं झालं. मग त्यांची भीती कमी झाली, त्यांना जी भीती, आणि त्याच्यामध्ये असंही एक मी जास्त करून भर दिला की भावनिक आंदोलनं जी होत असतात त्यावेळेला, तर त्याच्याशी मी सांगितलं की हे कॉमन आहे.
हं, हं. हं, हं.
तर मग म्हणजे मुली मग त्यांना असं, अरे हे आपल्यालाच होतंय असं नाही.
हां.
आणि दुसरं एक सांगितलं की सांगायची म्हणजे मी की तुम्ही मैत्रिणीला विचारू नका. मुली काय करायच्या, एक दुसरीला दुसरी तिसरीला असं होऊन ते मुलींमध्ये खूप हे व्हायचं.
हं, हं. हं.
तसं न करता आम्ही बाईंना सांगा, काही तुम्हाला वाटलं तरी बाईंना सांगा, हे सांगितलं माझ्याशी संपर्क करा.
हां.
आणि मी ते त्यांना इतकं सांगत होते की हा सल्ला मी मोफत देईन आणि मी तो मोफत दिलाय.
अच्छा.
तुम्ही कुणीही माझ्याकडे आलात, काही एखाद्या या संदर्भात तक्रार असेल, प्रत्येक वेळेला काही औषध घ्यायलाच पाहिजे असं नाही, तुम्ही मोफत या.
हां. हं.
आणि मी हे काम बऱ्याच वेळेला म्हणजे सल्ला देण्याचं काम अगदी विनामूल्य केलंय.
हां.
त्यामुळे मुलींमध्ये तो अवेअरनेस खूप वाढला.
मॅडम, 34 वर्षामध्ये स्त्रियांच्या आरोग्याविषयीच्या तक्रारींमध्ये सुद्धा खूप बदल झालेत आणि वेगवेगळ्या समस्या आहेतच, पण या 34 वर्षाच्या टप्प्यामध्ये तुम्हाला प्रकर्षाने आढळणाऱ्या महिलांच्या आरोग्याविषयीच्या तक्रारी कोणत्या आहेत?
अगदी. खास करून ना बायका आता खूप ताणतणावात आहेत.
हां.
हा एक महत्त्वाचा आहे आणि तो ताणतणाव जास्त असल्यामुळे त्यांच्या तक्रारी, त्यांचं आरोग्य बिघडत चाललंय हे आत्ता जाणवतं.
हां.
पूर्वी म्हणजे आर्थिक स्थिती जरी तितकीशी चांगली प्रत्येक कुटुंबाची नसली तरीसुद्धा मानसिकरित्या बायका खूप सक्षम होत्या.
हं, हं.
आता वाढलेले ताण, नोकरीतल्या जबाबदाऱ्या, बदललेली कुटुंब व्यवस्था, एकत्र कुटुंब व्यवस्था हळूहळू कमी झाली आहे, त्यामुळे ज्या बायकांवर मुलींवर ताण येतो त्याच्यामुळे त्याचं आरोग्य बिघडत झालंय.
हं. हं, हं. हं. हं.
आणि हल्ली दुसरं असं होतं की काहीही झालं तरी ते सर्च करतात आणि तेच गोष्ट आपल्याला झालं असं बायकांना वाटायला लागतं.
हं. हं, हं, हं.
मग आम्ही सांगतो की पाटी कोरी ठेवू नये. अर्धे पेशंट्स आपल्याला काय झालं हे आम्हालाच येऊन सांगतात. हल्ली हे खूप झालंय. आणि मग त्यांना हे समजत नाही की तिथे दिलेलं हे लक्षण त्या आजाराचे, त्यातली प्रत्येक लक्षणं आपल्याला आहेत असं नसतं.
नसतं.
पण याच्यासाठी सुद्धा आता अवेअरनेस त्यांना सांगायला लागतो की बाई गं तुला नाही आहे, तू नको त्याची काळजी. आणि मग स्वतःचीच स्वतः एन्झायटी वाढवून घेतात आणि त्यांना मानसिक आजार जास्त होतात, म्हणजे मानसिक समस्या जास्त होतात.
हां.
आणि मग मन बिघडलं की ऑटोमॅटिक शरीराच्या व्याधी जास्त जाणवतात, असं तो त्रास त्यांना जास्त होतो. त्यामुळे आत्ता काम करताना आम्हाला दोन्ही अँगलनी काम करते.
हं.
म्हणजे आयुर्वेदामध्ये सत्वावजय चिकित्सा सांगितलेली आहे, तर या सत्वावजय चिकित्सेचा सुद्धा काही वेळेला औषधाबरोबर काउन्सिलिंग सेशन्स घेऊन त्या स्त्रीला, स्त्री रुग्णाला तिच्यासाठी हितकर काय आहे हे समजवलं जातं आणि मग त्याच्यातनं तिला लवकर बाहेर पडायला मदत होते.
हं, हं. हं. हं.
त्या आजाराच्या त्या समस्येमधनं ती लवकर बाहेर पडते, असं खूप जाणवलं.
हं.
म्हणजे अशा दोन्ही पद्धतीने मी सध्या काम करते.
हां. काही वर्षांपूर्वी संवाद कसा करायचा ही समस्या महिलांसमोर होती. आता संवाद करणाऱ्या महिला आहेत, पण काय बोलायचं, इतके विचारांचं काहूर मनात असतं, मग त्याच्यातनं मार्ग काढायला आयुर्वेद कसा मदत करतो?
खरंच आहे की इतके विचार त्यांच्या डोक्यात चालत असतात, सगळ्यांच्याच असतात, त्यांच्याच असं नाही, पण आता हे सोशल मीडिया, इंटरनेट आणि या सगळ्या ह्याच्यामुळे ना अगदी काहूर माजतं. तर तेव्हा आश्वस्त करणं तिला हा भाग खूप महत्त्वाचा राहतो.
हां. हां.
आणि मगाशी म्हटलं तसं की तिचं आधी ऐकून घ्यायचं. पहिल्या 1-2 सिटिंगला मी तिच्या सगळ्या समस्या ऐकून घेते, लिहून घेते, तिला हो म्हणून सांगते आणि मग तिचं तिलाच कळतं की नक्की आपल्याला काय होतंय.
हां.
आपण याच्यासाठी लॉंग टर्म थोडे दिवस काही सेशन्स, काही औषधं अशी घ्यावी लागतात, त्याचा फायदा नक्कीच होतो. त्यांना आश्वस्त करणं आणि त्यांना त्यांच्या आजाराची त्यांच्या भाषेत समजेल असं उत्तर देणं.
हां.
आता पूर्वी मी म्हटलं आधी तसं की मी पूर्वी एवढं इंग्लिशमध्ये पण आताच्या मुलींना ते वाचल्यामुळे त्यांना तेच शब्द माहीत असतात, तर मग त्या टर्ममध्ये त्यांना सांगावं लागतं.
अच्छा, म्हणजे तुम्ही संवादाची पद्धत सुद्धा बदल.
हा, थोडीशी बदलावी लागली की त्यांना ते सांगितल्यानंतर जास्त जवळचं वाटतं, कारण का त्यांनी नाव ते वाचलेलं असतं, त्यामुळे मग ते टिपिकल नाव न सांगता हो हे आहे पण आयुर्वेदानुसार याचं निदान असं होतं, असं होतं.
अच्छा. हो, हो. अच्छा.
मग याच्यासाठी त्यांचे मानसिक भाव, शारीरिक काही किंवा कारणं, हेतू हे सगळं समजावून सांगितलं जातं.
म्हणजे आयुर्वेद हे फक्त शरीरावर नाही तर मनावरही औषधोपचार करतं असं म्हटलं पाहिजे, बरोबर आहे ना?
औषध अगदी नक्की.
मॅडम, तुम्ही ह्या सगळ्यामध्ये काही औषधं सुद्धा तुमची तुम्ही तयार केली आणि त्याचा उपयोग अनेक जणांना झाला आहे.
हो हो हो.
तर ती कशावर होती, म्हणजे काय तुम्हाला असं वाटलं की हे आपण तयार केले पाहिजेत औषधं स्वतः?
हां, म्हणजे स्त्रीच्या बाबतीत शतावरी कल्प मी करायला लागले.
हां.
म्हणजे जेव्हा एखादी व्याधी पूर्णपणे बरी होते पण त्याच्यानंतर रसायन औषधाची म्हणजे टॉनिकची जेव्हा गरज असते तेव्हा प्रामुख्याने शतावरी मदतीला येते. त्यामुळे मग मी शुद्ध स्वरूपातला माझ्या पेशंटपुरता शतावरी कल्प बनवायला लागले.
हं. हं.
त्याचे रिझल्ट्सही अप्रतिम आले, कारण का अत्यंत कमी साखर घालून घरच्या घरी घरगुती पद्धतीने शतावरी कल्प करायला लागले.
हं, हं, हं.
ते एक करत होते. मग ते करता करता असं झालं की मॅडम मी हे घेते पण माझा मुलगा विचारतोय, आई तुझ्यासारखं औषध मला पण दे.
हं, हं.
मग कुणी नवरा विचारायचा, घरातले आजी आजोबा असायचे ते विचारायचे. मग संपूर्ण कुटुंबासाठी म्हणून मी शतायू ग्रॅन्युल्स तयार केले.
हां.
हे दोन्ही टॉनिक होते, आजही मी करते, फक्त आता त्याची नावं बदलली. त्याच्यानंतर थोडं रक्तवाढीसाठी म्हणजे कितीही सांगितलं तरीसुद्धा खजूर खा, हे खा, ते जमायचं नाही.
हं, हं.
मग खजुराचंच एक प्रिपरेशन म्हणून खजूर जॅम बनवून देत होते.
हं.
त्याच्यानंतर पचनाच्या तक्रारी खूपच होत्या, म्हणजे पूर्वीही होत्या, आता तर त्या खूप वाढल्यात. मग पाचक सुपारी असा म्हणजे औषधाबरोबर हे अनुपान स्वरूपात हे तुम्ही घ्या, जेवल्यानंतर ही सुपारी तोंडात टाका, मग ती सुपारी बनवत होतो.
हो, खरं. हं.
नंतर कोहाळ्यापासूनचे काही कल्प, आवळ्यापासूनचे काही कल्प, अशी मी सुरुवातीला वेद प्रॉडक्ट नावाने माझी 19 सालापर्यंत फर्म होती, प्रॉडक्ट होते.
हं, हं.
पण मग 19 नंतर ते हळूहळू काम कमी केलं. अशा पद्धतीने माझ्याच पेशंटना मी बनवून देत होते आणि त्याचे रिझल्ट अतिशय चांगले होते, अप्रतिम रिझल्ट्स होते.
मॅडम, आपण स्त्रियांच्या विषयी बोलतो, स्त्रियांच्या आरोग्याविषयी, पण एकूणच या वर्षांमध्ये कुठल्या तक्रारी लोकांच्या वाढल्या आहेत आरोग्याविषयीच्या असं वाटतं तुम्हाला?
बऱ्याचदा आता मुलींना पिरियड्स संदर्भात खूप तक्रारी आहेत.
हां.
कोणत्याच असं डायरेक्ट विधान करणं चुकीचं आहे, पण मुलींना रेग्युलर पिरियड्स येणं आणि त्या संदर्भात काही समस्या नसणं हे खूपच कमी होत, म्हणजे याचं प्रमाण खूप जास्त आहे, कमी नाही जास्त आहे याचं प्रमाण. तर याच्यावर जास्त भर द्यावा लागतो. मुलगी आहे, आई आहे, म्हणजे 40च्या आज उंबरठ्यावरच्या तपासण्या भरपूर त्यांना सांगाव्या लागतात, त्यांना ते काय होतं अवेअरनेस सांगावा लागतो.
हं, हं.
आणि मेनोपॉजमध्ये सुद्धा बायकांना आत्ता भरपूर प्रॉब्लेम्स आहेत.
हं.
असं म्हटलं तर थोड्या समस्या वाढल्यात बायकांच्या.
आणि अशा वेळेला आयुर्वेद एक शाश्वत औषधोपचार पद्धती म्हणून पुढे येते.
हां, नक्कीच नक्कीच येते, पण काही वेळेला तेवढा विश्वास पेशंट्स ठेवतात असं नाही, आणि मग अर्धवट ट्रीटमेंट सोडून देतात.
हां, हां.
पण मग सोडून दिली त्याला आमचा काहीच इलाज नसतो.
खरंय.
आम्ही आमच्या आमच्या परी सांगण्याचा प्रयत्न करतो, पण खूप वर्ष जर असं काही घ्यायला लागलं तर पेशंट कंटाळतो.
<laughs>
पण मी माझ्यासाठी असं ठरवते की बाबा इतके दिवस तुला आधीच सांगायचं एखादं की इतक्या दिवसात तुला बरं वाटेल, नाही बरं वाटलं तर तू दुसऱ्या पॅथीचा अवलंब करू शकतेस. असं आम्ही सुरुवातीलाच सांगतो की जो आजार तिचा बघून, त्याचं स्वरूप बघून, हे मी मात्र अगदी पाळते. आणि तपासण्यांवर ना काही माझा विरोध मी करत नाही. त्या जे काही तपासण्या करून आणतात, फाईल्स असतात, त्या बघते आणि त्याच्याप्रमाणेही उत्तर देतो. असं दोन्ही पद्धतीने करते.
34 वर्षाची खरं तर मॅडम ही तुमची तपश्चर्या आहे. <laughs> तुम्ही अजिबातच दुसऱ्या कुठल्याही पॅथीला टच सुद्धा न करता प्युअर आयुर्वेद केलेले आहेत. आणि मला वाटतं की अनेक पिढ्या तुमच्या समोर घडत गेल्यात, विशेषतः स्त्रियांच्या. आणि हे करत असताना आता तुम्ही गर्भसंस्कार याच्यावरती सुद्धा काम करताय आणि गरज आहे असं मला वाटतं आजच्या काळामध्ये, तर त्याविषयी काय सांगाल?
ओके, हो हो, अगदी नक्की. असं झालं की ज्या मुली माझ्याकडे सुरुवातीला ट्रीटमेंट काही ना काही कारणामुळे येत होत्या, मधी म्हटलं ना मी सल्ला देत होते, शाळा शाळांमध्ये जात होते, तर त्याच मुली आता आई होण्यासाठी उत्सुक होत्या.
हां हां हां
मग परत आता आई होण्यासाठी उत्सुक असताना मॅडम मी काय करू, मॅडम मी काय घ्यायला पाहिजे.
हां हां
मग ती मुलगी यायची, तिचं सासर समजा माहेर इथे असेल तर तिची आई यायची, मॅडम तुम्ही तिला लहानपणी औषध दिलं होतं, आता तिचं लग्न झालंय तर ती उत्सुक आहे, तर तुम्ही काय करू शकाल.
हां <laughs> हां
अशातनं सुरुवात झाली.
हां
आणि मग मला वाटलं की ठीक आहे, आता आपण अशी प्रॅक्टिस केली तर आता खरं समाजाला या गोष्टीची गरज आहे. मग मी काही युनिव्हर्सिटीचे कोर्स केले प्रॉपर गर्भसंस्कारसाठी आणि 2023 पासून सुरुवातीला मी घरामध्ये करत होते आणि आता हा इथे सेटअप केलाय आणि अंकुर गर्भसंस्कार केंद्र तर एक वर्षभरापूर्वीच इथे सुरुवात झाली आहे मारुती मंदिरला.
हं, हं. हां हां हां
तर ह्याच्यातनं माझ्या ज्या पूर्वीच्या पेशंट्स आहेत त्यांना योग्य मार्गदर्शन करणं असं आम्ही करतो.
हां. गर्भसंस्काराची किती गरज आहे असं वाटतं तुम्हाला?
खूप गरज आहे, खूप गरज आहे.
हां.
कारण का आता दोघंच नवरा बायको एकत्र राहतात, त्याच्यात नोकरी करणाऱ्या स्त्रिया जवळजवळ भरपूर आहेत. तर त्या मगाशीच म्हटलं तसं की त्या ताणात आहेत, त्या ताणाचे त्यांच्या प्रेग्नन्सीमध्ये खूप परिणाम जाणवतात, गर्भावर परिणाम जाणवतात, प्रेग्नन्सीमध्येही त्यांना म्हणजे मिसकॅरेज होणं वगैरे अशा बऱ्याच गोष्टी आता जास्त होत आहेत, म्हणजे त्याही समस्या वाढल्यात.
गर्भावर परिणाम.
त्यामुळे त्यांना सांगणं, त्यांना आश्वस्त करणं, त्यांना मार्गदर्शन करणं अशा गोष्टी आम्ही गर्भसंस्कारमध्ये आधीही करतो.
हं.
म्हणजे प्री प्रेग्नन्सी राहण्याच्या आधीही ट्रीटमेंट दिली जाते, जेणेकरून त्यांची प्रेग्नन्सी कंटिन्यू राहील आणि प्रेग्नन्सी राहिल्यानंतरही त्यांना विशेष करून आहाराविषयी खूप मार्गदर्शन करावं लागतं.
हां हां
आणि आयुर्वेदामध्ये मासानुमासिक आहार खूप चांगला सांगितलेला आहे.
हां.
म्हणजे बाळाचे अंगप्रत्यंग जसे तयार होतात तसा आपण काय आहार घेतला पाहिजे, आहारीय द्रव्य काय घेतली पाहिजे, याचं खूप सुंदर वर्णन आमच्या शास्त्रामध्ये आहे. तर माझा प्रत्येक महिन्याचा आहार वेगवेगळा आम्ही सांगितलं जातो.
अच्छा.
हेही एक मी गर्भसंस्कारमध्ये करते. तर त्याचा परिणाम बाळाची प्रतिकारशक्ती, त्या आईची प्रतिकारशक्ती, बाळाचं बल, रंग, वर्ण सगळंच उत्तम राहण्यासाठी आणि निरोगी बाळ जन्माला येतं.
हं, हं, हं.
ह्या सगळ्या गोष्टी गर्भसंस्कारमध्ये करतो, आमच्या अंकुरमध्ये करतो. त्याचा फायदा नक्कीच होतो, त्यामुळे गरज तर नक्कीच आहे. आणि जशी मी पेशंटबरोबर सत्वावजय चिकित्सा करते तशी गर्भसंस्कारमध्ये जर मला एखाद्या गर्भिणीमध्ये खूपच प्रॉब्लेम वाटले की ती खूप स्ट्रेस्ड आहे, तर मग तिला वेगळं काउन्सिलिंग सत्वावजय चिकित्सेचं सुद्धा मी देते. त्याचे रिझल्ट्सही खूप चांगले आलेत आणि तिची जी एन्झायटी असते, ती स्ट्रेस्ड असते, ती पुष्कळ कमी होलं.
हं, हं.
मी तिला आम्ही काही टूल्स देतो की तुला हे विचार आल्यानंतर त्याच्यासाठी काही औषधं नसतात, त्या सेशन्समधनं विचार येणार आहेत, पण त्या विचारांचा अर्थ कसा लावायचा, त्याच्यासाठी काय करायचं, त्याच्यासाठी मेडिटेशन कसं करायचं, याचं एक विशिष्ट ट्रेनिंग टूल्स वापरून तिला देतो आणि त्याचे रिझल्ट्स खूप चांगले येतात.
हां. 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 अच्छा.
अशा पद्धतीने करतो. आणि म्युझिक थेरपी आहे, माझ्याकडे थेरपिस्ट आहे, योग थेरपी देतो आणि <clears throat> online offline दोन्ही पद्धतीने मी इथे अंकुरमध्ये काम करते.
हां. हं. हं. जशी होणारी आई स्ट्रेसमध्ये आहे ना, ते जे बाळ जन्म घेणार आहे तर ते सुद्धा ह्या ताणतणावाच्या जगामध्ये जन्म घेणार आहे. आणि मला वाटतं प्रत्येक पिढी पिढी कशाला, दरवर्षी जे बाळ जन्म घेते ते अजून ह्यापेक्षा सुपिरियर असतं आणि त्याच्याबरोबर बदलणारं जग आहे, हे सगळं खूप वेगळं आहे आता सध्या. तर गर्भसंस्काराचा त्याचा उपयोग होईल असं वाटतं?
नक्की नक्की. माझा स्वतःचा रादर मी असं म्हणेन की आमच्या अंकुर गर्भसंस्कार केंद्राचं उद्दिष्ट असं आहे की येणारी जी पिढी आहे तर त्या पिढी म्हटलंस तसं तू की खरंच ती ताणतणाव असणार आहे, तिला जास्त स्पर्धा असणार आहे, खास करून स्पर्धा असणार आहे.
हां. हां. हो. स्पर्धा असणार. हो.
तर ह्या स्पर्धेच्या युगात टिकण्यासाठी नुसतं बौद्धिक क्षमता चांगली असून चालणार नाही, त्याच्याबरोबर तिचा शारीरिक विकास उत्तम व्हायला हवा, भावनिक संतुलन तिला चांगलं साधता आलं पाहिजे, तेवढीच ती सोशलही व्यक्ती असली पाहिजे, म्हणजे सामाजिक तिचं काम, म्हणजे समाजामध्ये मिळून मिसळून राहणं ह्या गोष्टीचीही तितकीच गरज आहे.
हां. बरोबर. हो. खरं खरं. हो. हो. बरोबर.
म्हणजे हे सगळे जे कोशंट आहेत, स्पिरिच्युअल आध्यात्मिक सुद्धा तिचा विकास होईल, ह्या सगळ्या कोशंटवर आपण गर्भावस्थेतच असल्यावर काम केलं किंवा तिला त्याच्या प्रकारच्या गोष्टी सांगणं किंवा गोष्टी ऐकणं किंवा जे काही धार्मिक काही गोष्टी आहेत, काही स्तोत्र आहेत, या सगळ्याचा परिणाम, सकारात्मक परिणाम गर्भावर नक्कीच होतो.
हां हां. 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 हं, हं. हां.
आणि मग इथून पुढे त्यांचं बाळ जेव्हा 25 वर्षाचं होईल तेव्हा ते अतिशय सक्षम रीतीने या जगाच्या स्पर्धेच्या जगात नक्की तोंड देईल याचा मला विश्वास वाटतो. आणि त्याच्यासाठी माझा अगदी मनोमन प्रयत्न आहे की खरंच पुढच्या पिढीला या सगळ्या धोक्यांपासून संरक्षण आईने जर गर्भावस्थेपासूनच केलं तर नक्कीच पुढची पिढी सक्षम होईल आणि त्यासाठी आमचं अंकुर गर्भसंस्कार केंद्र नक्कीच कटिबद्ध आहे.
हं.
Thank you.
जग आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या दिशेने जात आहे. आज मला वाटतं गेल्या काही महिन्यांमध्ये AI हे नाव सतत कानावर पडतंय. असं असलं ना तरी सुद्धा येणाऱ्या नव्या पिढीला अध्यात्म आणि भारतीय परंपरा असलेले आयुर्वेद याची जोड असेल तरच एक सक्षम, सुदृढ आणि बुद्धिमान पिढी जन्माला येईल असं वाटतं. आणि ह्याचं काम जोग मॅडम स्वतःहून करतायत. त्यांनी आयुर्वेदाची सेवा केलेलीच आहे, त्याचा फायदा रत्नागिरीला अनेकांना झालेला आहे आणि आता त्या येणाऱ्या नवीन पिढीसुद्धा घडवण्याचं व्रत त्यांनी घेतलेलं आहे आणि कितीतरी मोठं काम आहे हे सगळं. आयुर्वेद आपल्या आयुष्यामध्ये किती महत्त्वाचा आहे आणि त्याच्यासाठी मॅडमनी किती कष्ट केलेत हे आत्ता आपण पाहिलं. आणि खरंच ही आपली परंपरा आहे. जग येऊन आपल्याला सांगतं की भारतीय आयुर्वेद किती महत्त्वाचा आहे ते. तसं होता कामा नये. मॅडम, खूप छान माहिती तुम्ही आम्हाला दिलीत आणि जनजागृती सुद्धा केलीत. तर जाता जाता तुम्ही काय सांगाल आपल्या सर्व प्रेक्षकांना?
मी असं सांगेन की मनाने कणखर होणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. जेवढं तुमचं मन कणखर असेल तेवढं तुम्हाला होणारे शारीरिक त्रास कमी होतील. त्यामुळे मनाने कणखर व्हा आणि आरोग्यदायी जीवन जगा, असंच मी सांगेन. Thank you.
धन्यवाद मॅडम.
अगदी धन्यवाद.